जय जय गुरुदेव दत्त. पावसाच्या त्या टपटप सरी आणि त्यात मिसळलेला तळणाचा सुगंध. आषाढ महिना आला की घराघरामध्ये उगम होतो एक खास परंपरेचा, ते म्हणजे आषाढाचं तळणं. पण हा केवळ खाण्याचा उत्सव नाही, हे आहे एक सांस्कृतिक आणि आध्यात्मिक स्मरण. आणि आज आपण ते शोधणार आहे. का साजरा केलं जातं हे तळणं आणि त्यामागचं खरं कारण काय आहे? महाराष्ट्रात विशेषतः ग्रामीण भागामध्ये आषाढ महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात घराघरात तळलेला पदार्थ केला जातो. जसं की कापण्या, तिखटपुऱ्या, गोडपुऱ्या, काप, चिवडा, भाजणीचे वडे, थालीपीठ आणि काय हवं. पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही परंपरा केवळ चवीसाठी नाही, तर सणाच्या आधीची उत्सवाची तयारी अशी समजली जाते. याला काही ठिकाणी तळणं सण असंही म्हटलं जातं. कोणी म्हणतं चातुर्मास येणार, तळणं बंद होईल म्हणून आधी करूया. कोणी म्हणतं ही आईच्या हातची आठवण आहे, तर कोणी म्हणतं आषाढ आला, आता गरम गरम वडे हवेत. परंपरेच्या बाहेर डोकावलं तर यामागे एक आध्यात्मिक लय सापडते. आषाढ महिना म्हणजे भक्तीचा महिना. विठोबा, वारकरी, आषाढी एकादशी आणि चातुर्मासाची सुरुवात. या महिन्यात खूप जण नियम, उपवास, सात्विकता पाळायला सुरुवात करतात. आनंदाने काही चविष्ट गोष्टी करून सणांचा प्रारंभ करायचा. आणि खरं बघायला गेलं तर तळणं हे ही एक प्रकारचं तामसी आणि राजसी रसाचं प्रतीक आहे, जे आपण चातुर्मासात टाळतो. त्यामुळे त्याआधी एकदा मनसोक्त खाणं. पावसाळ्याच्या सुरुवातीला हवा दमट होते, पचनशक्ती हळूहळू कमी होत जाते. आषाढात शरीराची ताप निर्माण करणारी प्रक्रिया, मेटाबॉलिझम बदलतो. अशा वेळी गरम, कुरकुरीत, थोडंसं मसालेदार खाणं पचन सुधारायला मदत करतं. तेव्हा चकल्या, वडे आणि भाजलेले पदार्थ हे ऋतू संक्रमणासाठी उपयुक्त असतात. म्हणजेच आषाढ तळणं, परंपरा, आनंद, आरोग्याचं भान. खरं तर या सगळ्यांपेक्षा मोठी गोष्ट म्हणजे आठवणी. आईने तळलेल्या कापण्या, आजीने लाटलेली तिखट गोड पुरी, पावसात गरमागरम तळलेले वडे हे फक्त पदार्थ नव्हेत, ते कुटुंब एकत्र येण्याचं निमित्त होतं. आजही अनेक घरात आषाढ तळला का असा प्रश्न विचारला जातो. ही परंपरा आपल्याला फक्त गरम पदार्थच देत नाही, तर उबदार आठवणी, प्रेम आणि घरगुती श्रद्धेचा वास देऊन जाते.
आषाढात तळणं ही फक्त एक चव नाही, ती आपल्या संस्कृतीची कुरकुरीत आठवण आहे. ती आपल्याला सांगते, सण साजरे करणं म्हणजे फक्त विधी नव्हे, तर प्रेमाने, श्रद्धेने आणि समाधानाने जगणं. चला तर मग तुमच्याकडे आषाढामध्ये काय तळतात, काय बनवतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जय जय गुरुदेव दत्त.